स्वामी समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे.
माझं नाव राहुल विजय रहाटवडकर, राहणार धायरी, सिंहगड रोड, पुणे.
ठीक आहे दादा, आपल्याला कोणता अनुभव आला आणि कोणत्या दादांनी सेवा दिली?
मला अजितदादांनी सेवा दिली आणि माझ्याकडून एक हवनही करून म्हणजे हवनही केलं त्यांनी. तर त्या पद्धतीने मला खूप त्याचा फायदा झाला. म्हणजे घरामध्ये जे क्लेश वगैरे होते, वादविवाद होते आमच्या दोघांमधील, तर त्याच्यामध्ये खूप म्हणजे फरक पडला. जवळजवळ 80-90% फरक पडलेला आहे.
किती छान दादा. काय सेवा दिली दादाने?
दादांनी मला सांगितलं होतं की हनुमान चालीसा रोज हे करायची आणि हनुमान मंदिरामध्ये 4 वातीचा दिवा लावायचा आणि वडमानाला स्तोत्र वाचायचं. त्याचबरोबर घोरात कष्टोद्धरणम स्तोत्र आहे ते 11 वेळा वाचायचं रोज.
बरं.
हां, आणि पिंपळाच्या झाडाखाली ह्याचा मोहरीचा दिवा लावायचा आणि जे काही आपली इच्छा आहे ती बोलून दाखवायची.
बरं. तुम्हाला दादा काय त्रास होता? वडवानल सूत्र दिलं दादाने.
वडवानल स्तोत्र नाही, वडवानल स्तोत्र दिल्यानंतर मला खूपच फायदा झाला त्या गोष्टीचा.
काय फायदा झाला तो सांगा ना.
फायदा म्हणजे मी ॲक्च्युली जॉबच्या शोधात होतो चांगल्या आणि जॉब मला मिळतच नव्हता, पण मी ते मनापासून करत होतो आणि करतही आहे अजून पण. पण मला एक चांगल्या ठिकाणी मला म्हणजे आता जो जॉब होता त्या ह्याच्या स्वरूपाची मला आता एक चांगल्या जॉबची ऑफर आली आणि मला आता जॉईनिंग पण आहे माझं.
बर. हो,
त्याच्यामुळं मला त्याचा एक फायदा झाला.
म्हणजे ऑलरेडी तुम्हाला जॉब होता पण दुसरा हवा होता, तो दादाच्या सेवेने तुम्हाला मिळाला.
हो, दुसरा होता. हां, हो. आणि जॉबमध्ये थोडेसे पहिल्या जॉबमध्ये थोडेसे बहुत म्हणजे वादविवाद खूप होते तिथे आणि खूप म्हणजे त्रास होत होता.
बर बर. हां हां.
त्याच्यामुळे तो मी दुसरीकडे जॉब सर्च करत होतो. तर ह्या सेवेच्या माध्यमातून मी सेवाही चालू ठेवली आणि इंटरव्ह्यू देत राहिलो आणि त्या पद्धतीने मला तो जॉब मिळत गेला, मिळाला तो.
बर.
आता माझं जॉईनिंग पण आहे पुढच्या 1 तारखेपासून.
बर बर. किती छान दादा. म्हणजे दादांच्या सेवेनं तुम्हाला तो अनुभव आला आणि नवीन जॉब पण तुम्हाला मिळाला आणि तुमच्या ऑफिसमधले सगळे जे काही शत्रू होते ते पण तुमचे जरा कमी झाले.
हो. अनुभव आला. हो, कमी झाले, कमी झाले. हो हो हो, बरोबर.
दादा, इतर पुरुषी सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी हेच सांगेल की ठीक आहे, आपल्या जे काही घरामध्ये जे वादविवाद किंवा जे अडचणी आहेत ते आपल्या म्हणजे जे आहेत वादविवाद अडचणी ते अजितदादांना एकदम घरातल्या माणसांप्रमाणे जर सांगून जर त्यांच्याकडनं आपण जर सेवा घेतली तर ते नक्कीच 100% आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होतोच.
बरोबर, अगदी बरोबर.
100% त्या गोष्टीचा फायदा होतो आणि आपलं जीवन आतापर्यंत जे चालत आलंय ते आणि इथून पुढे सेवा दिल्याच्या नंतर तिथून पुढे जे जीवन आहे त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप म्हणजे फरक पडलेला असेल. म्हणजे एखादा रंकाचा राजा होतो त्या पद्धतीची सेवा केली तर ते होऊ शकतं.
किती छान दादा. ठीक आहे दादा, चांगला अनुभव शेअर केला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.